ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज गुरुवार, त्यानिमित्त आज आपण की दत्त गुरुचा भस्म या विषयी तुम्हाला मी काही थोडक्यात माहिती सांगणार आहे की हा जो भस्म असतो तो कोणत्या कामाला उपयोगाला पडतो, थोडक्यात भस्म सिद्ध कसा करावा याबद्दलही सांगणार. तर मंडळी, आपण खूप वेळा समजा तुमच्या लहानपणी अगर खूप पूर्वी कधी ऐकलं असेल की अमुक अमुक महाराज आले अथवा त्यांनी नाही हो चिमूटभर भस्म लावला त्यांनी आणि मला बरं वाटायलं, अगर माझ्या बाळाला दुखत होतं, ताप आली होती आणि महाराजांनी तिथलंच चुलीत ती राख घेतली आणि तिथं लावला तर बरं वाटायलं. तर असाच प्रकार म्हणजे मी तर पाहिलाय मी तर पाहिलाय कारण आमच्या समजा घराण्यामध्ये माझे एक चुलते होते होते म्हणजे ते वारले आता खूप वर्ष झाली. ते या क्षेत्रामध्ये खूप काम करत होते. बऱ्याचशा गोष्टी त्यांच्याकडून मला ऐकायला मिळाल्या, माहिती मिळाली बरीचशी. तर मी जेव्हा लहान होतो ना त्यावेळेस बऱ्याच वेळेस त्यांच्याबरोबर मी जात असे. त्याचं इतर गावी भिक्षा वगैरे मागायला जात होते, जवळ आमच्याकडे आजूबाजूला खेडे तिथे. तर बऱ्याच वेळेस म्हणजे मागं लागून जायचं मी त्यांच्या, थोडक्यात शाळा बुडवून वगैरे, शाळेत जायला नको वाटायचं म्हणून त्यांच्या मागे जायचं गुरु. मग तिथे काय व्हायचं, ते भिक्षा वगैरे मागितलं की <laughs> घरातील एखादी महिला एखाद्या बाळाला घेऊन यायची, काकाला घेऊन यायची आणि बघा बाबा की रात्रीपासून लईच तापेनं फनफन करायला. मग ते काय करायचे, तिथलंच चुलीतली राख आणायची, ती त्यांच्या हाताने राख घ्यायची आणि ते बाळाला फक्त लावायची अशी अथवा अशी लावायची, अंगावरून अशी करायची, बस बाळाला बरं वाटायचं. तसंच मोठ्या माणसाला पण हाच प्रकार केला जायचा.
मला त्या त्यावेळेस एवढं काही त्याचं विशेष असं वाटत नव्हतं बी काही, कारण हे सर्रास चालत राहायचं. उठलं की ती भस्म घ्यायचे लावायचे. अगर घरी आल्यानंतरही समजा बरेच खूप मंडळी येत असत, काही असं आजारी असणारे, कुणी काही बाधित वगैरे, तर ते काय नाही, देवघरात तिथं देवाच्या असते बाजूला जे समजा आपण भस्म ठेवलेला असायचा. भस्म ठेवलेला म्हणजे काय, जी समजा एक पद्धत होती की ज्यावेळेस ती पूजा केल्यानंतर ते अगर तिथं धूप म्हणजे एक पात्र, धुपाचं पात्र होतं लोखंडाचं, त्याच्यामध्ये ते गाईची गौरी, म्हणजे गाईची गौरीची कसं म्हणजे शेण असायचं, ते पण शेण खाली पडलेलं नसायचं, ते ते अद्दरच धरलेलं शेण असायचं ते, आणि ते शेणाचे ते भस्म केला जायचा. म्हणजे भस्म केला जायचा कसा, पूजा अर्चा करताना त्यावेळेस ते थोडे थोडे तुकडे वा ती गौरीत झाले झालेले ते तुकडे करायचे आणि ते त्याच्यात टाकायचे त्याच्यामध्ये त्या कुंडामध्ये, आणि त्याच्यावर तूप वगैरे टाकून त्याला समजा आग लावल्यानंतर ते धूप निघायचं त्याच्यातून, आणि धूप देवाला ओवाळल्यानंतर पुन्हा पूजा करताना ही जी तिथल्या तिथं राहायचं, म्हणजे विशेष काही असं नव्हतं तुम्हाला सांगायचं म्हणजे. आता ती भस्म सिद्ध करण्याचे प्रकार असतात, परंतु ती काय केलेलं नव्हतं, कारण ती पूजामध्ये वापरलेलं समजा धूप, देवाला धूप दिलेला, दत्तगुरूंना समजा धूप दिला आपण, आणि त्या धुपाची जी राख झाली आपण तो जो भस्म झालाय तोच हा भस्म या अशा गोष्टींसाठी वापरला जात असे. आणि त्याचा खूप चांगला परिणाम होता खूप. आता हे परिणाम चांगला कसा होतो आणि का होत नाही, जर माणसाची श्रद्धा, जर श्रद्धा विश्वास या गोष्टीवर असेल समजा, तर ते काम होतं. हे सर्व गोष्टी ही विश्वासाच्या असतात. समजा जी पुढची समोरची आजारी व्यक्ती आहे, अगर बाधित व्यक्ती आहे, तिची पण श्रद्धा असली पाहिजे की ही समजा दत्तगुरूचा भस्म आहे, अगर हे शिवाचा भस्म आहे आणि ही भस्म लावल्यानंतर मला नक्कीच बरं वाटणार आहे. अथवा जी भस्म लावती व्यक्ती, समजा आम्ही लावलो, तर आमचा सुद्धा या गोष्टीवर विश्वास असणं गरजेचं असतं. कसा विश्वास असणं गरजेचं आहे की हा जो भस्म आहे तो दत्तगुरूचा भस्म आहे आणि या भस्मामध्ये एक दैवी शक्ती आहे आणि या शक्तीमुळे मी जे हा भस्म लावतो समोरच्या व्यक्तीला, तिला नक्कीच आराम वाटणार आहे. हा एक विश्वास असला पाहिजे. जर सर्व श्रद्धेनं विश्वासानं जर गोष्टी केल्या तर दोघांसाठीही चांगलं आहे. लावणाऱ्यालाही ते होतं काम आणि ज्याला लावला त्याचं पण होतं काम. हं? आता प्रश्न राहिला की तुम्हाला घरच्या घरी हा भस्म कसा करायचा, एक थोडक्यात मी सांगणार आहे. जर तुम्ही दत्तगुरूची भक्ती करत असाल, हं? उपासना करत असाल तर तुम्हाला घरामध्ये असा भस्म असणं गरजेचं आहे. कारण तुम्ही इतराला जरी नाही लावला तरी स्वतःसाठी सुद्धा म्हणजे वापरता येतो. तर त्यासाठी तुम्हाला शक्यतो गाईची गौरी म्हणजे गाईच्या शेणाची गौरी, शक्यतो आदर धरलेलं शेण असावं ते, नसेल तर काही हरकत नाही, पण शक्यतो चाललंय. आणि त्या <clears throat> त्या गौरी वाळवल्यानंतर, शेण वाळवल्यानंतर जी गौरी होत्या त्या तुकडे करून एखाद्या आपल्या जी ह्याचं असतं मग आपण पात्र, समजा तुमच्याकडे प्लेट असेल, हां अगर होम पात्र असेल तर त्याच्यामध्ये ते तूप वगैरे टाकून त्याला पेटवायचं, आग लावायची, देवाला धूप द्यायचा आणि समोर ठेवून दत्तगुरूचा मंत्र बोलायचा. जर दत्तगुरूचा तुम्हाला मंत्र सिद्ध करून म्हणजे ते भस्म सिद्ध करून जर वापरायचा असेल तर दत्तगुरूचा मंत्र बोलायचा. अशा पद्धतीनं तुम्ही हा भस्म सिद्ध करू शकतात. आणि इतराला जरी नाही लावलं तरी घरामध्ये बाळ असतील, छोटे छोटे बाळ असतात, अगर आजारी व्यक्ती असतात, त्यांना त्रास होतो ना, अगर तुम्हाला स्वतःला जर त्रास होत असेल तरी हा भस्म फार उपयोगी असतो. रात्रीच्या वेळी तुम्ही हातपाय वगैरे धुवून कुळणा करून तो भस्म कपाळी लावला, अंगाला लावला तरी तुम्हाला कुठलाही झोपेमध्ये त्रास बाधा होणार नाही. <clears throat> अथवा तुम्ही बाहेर पडत असाल, घराच्या बाहेर अनोळखी ठिकाणी जायचं असेल तुम्हाला कदाचित, तिथं जर काही दोष कुठला काही प्रॉब्लेम असेल, बाह्य बाधा वगैरे काही होण्याची शक्यता अगर माहीत त्या अनोळखी, तर तुम्ही भस्म लावून गेल्यानंतर तुम्हाला तिथे सुद्धा बाधा होणार नाही. आणि समजा नाही लावला आणि परत जर तुम्हाला त्रास व्हायला लागला तर घरी येऊन लावू शकतात तुम्ही तो भस्म. अशा पद्धतीनं हा दत्तगुरूचा भस्म तुम्ही सिद्ध करू शकतात घरच्या घरी. असं मोठं काही काम नाही, ते अवघड बी नाही काही. फक्त यामध्ये तुम्हाला भस्म सिद्ध झाला ही फक्त श्रद्धेनं असलं की ते सगळंच कळतं.
पण ह्या गोष्टी सगळं श्रद्धा ठेवून कराव्या, विश्वास ठेवून कराव्या, काही अडचण नाही. तर असो, याबरोबरच आजचा हा कार्यक्रम संपण्यापूर्वी परत एकदा आज तुमच्यासाठी मी प्रार्थना करतो दत्तगुरु चरणी की तुम्हाला काही बाह्य बाधा वगैरे, काही भूतबाधा वगैरे काही असेल तर ते दूर व्हावं अशी मी ओंकारेश्वर चरणी आणि दत्तगुरु चरणी मी प्रार्थना करून हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.